माय माऊली विठ्ठल माझी सोबती रुखमाई, माय माऊली विठ्ठल माझी सोबती रुखमाई, पंढरपुरी वसली अवघी माझी विठाई, पंढरपुरी वसली अवघी माझी विठाई, हो अवघी माझी विठाई. वारकऱ्यांच्या वारीमध्ये वाजे टाळ मृदुंग, वारकऱ्यांच्या वारीमध्ये वाजे टाळ मृदुंग, वारकरी तो माझ्या गाई नामाचा अभंग, वारकरी तो माझा गाई नामाचा अभंग, हो हरिनामाचा अभंग. असं सुंदर असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर तांदूळवाडी येथे उभा करण्यात आलेलं आहे. सामान्यतः असे मानले जाते की देवतेमध्ये गाव आणि तेथील रहिवाशांचे संरक्षण आणि आशीर्वाद देण्याची शक्ती आहे. देवता सहसा गावाचं संरक्षण म्हणून पाहिली जाते आणि गावकरी संकटाच्या किंवा संकटाच्या वेळी मदत आणि मार्गदर्शनासाठी देवतेकडे वळू शकतात. पारंपरिक समाज आणि संस्कृतीमध्ये ग्रामदेवतेचं मंदिर हे गावातील एक मध्यवर्ती आणि महत्त्वाची संस्था आहे. मंदिर हे समाजाच्या आध्यात्मिक केंद्राचे प्रतिनिधित्व करते आणि तेथे ज्या देवीचे किंवा देवाची पूजा केली जाते त्याचा गाव आणि तेथील लोकांशी विशेष संबंध असल्याचे मानले जाते. कारण नकारात्मक होणारे काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, द्वेष इत्यादीने ग्रस्त होते शेवटी थकून जाणारे आपले बहिर्मन हे काही काळासाठी का होईना पण भावनेने व्यापलेल्या आपल्या अंतर्मनात लीन करून बधिरमनाला पुन्हा ऊर्जा देणे ही क्रिया करते. मंदिर हे कोणत्याही देवतेचे असो, कसेही असो, पण तिथे मुळातच सकारात्मक विचार सहजतेने येतात. कारण आपल्या अंतर्मनाची घडण ही लहानपणापासूनच तशी झालेली असते. ज्या लोकांना मंदिरात जाणे जमत नाही त्यांच्यासाठी केलेली ही व्यवस्था म्हणजे ग्रामदैवत. शिखर दर्शनम पापनाशम. म्हटले जाते की कलशाचे दर्शन केल्याने व मंदिरातील देवतांच्या प्रतिमेचे दर्शन केल्याने एकसारखेच पुण्य भेटले जाते व आपल्या पापाचा नाश होतो. ज्या लोकांना प्रतिदिन मंदिरात जाणे शक्य नसते त्यांनी शिखराचे सुद्धा दर्शन घेतले तरी चालतं. आपल्या आराध्याचं स्मरण केल्याने मंदिरात जाण्याचे सुद्धा पुण्य आपल्याला भेटते. महाराजांनी सांगितले की कलश हा मुलींच्या पैशाचाच का बसवावा, कारण मुलगी दोन्ही घराला उजाळा देते. म्हणून मुलगी ही माहेरचा कलश असते तर सासरचा पाया असते. दोन्ही घरची ती पंती असते. स्वतः जळून सर्वांना प्रकाश देते. ती अगोदर मुलगीच असते, नंतर कोणाची बहीण, कोणाची बायको, कोणाची आई, कोणाची सासू किंवा आत्या अशी अनेक तिची रूपे आहेत. म्हणून मंदिराला कलश हा नेहमी मुलींच्याच पैशाचा बसवला जातो, कारण मुलगी ही दोन्ही घरचा दिवा असते.
व तसेच माहेरचा ती कलश म्हणून ओळखली जाते. सकारात्मकतेचं प्रतीक असते, म्हणूनच मंदिरावर सर्वात अशी सुंदर माहिती आपल्याला महाराजांनी कीर्तनात सांगितली. त्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीची स्थापना नसून तिथे सुंदर अशी महादेवाच्या मूर्तीची सुद्धा स्थापना करण्यात आलेली आहे. हे तांदूळवाडी येथे कीर्तन झालेलं आहे. जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.